नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेचे एक मंत्री अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. नेमकी काय बातमी जाणून घेऊया. मंडळी, एकनाथ शिंदेचे मंत्री संदीपान भुमरे अडचणीत सापडलेले आहेत. त्यांच्यावरती ठाकरे गटाच्या नेत्यांनी आरोप केलेले आहे. ठाकरे गटाचे छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डेंनी पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी आरोप केले. त्यावेळेस बोलताना ते म्हणाले, संदीपान भुमरेंनी मंत्रिपदाचा गैरवापर केला. वाईन शॉपचे लायसन्स त्यांनी मिळवले. त्यांच्या घरामध्ये सुमारे 5 वाईन शॉपचे लायसन्स आहेत. पत्नीच्या, सुनेच्या तसेच मुलाच्या नावावरती लायसन असल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या नियमानुसार महाराष्ट्रातील कोणत्याही मंत्र्याला पदावर असताना असा लाभ घेता येत नाही. मग त्यांना हे लायसन कसं मिळालं? या बाबतीतली चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. तसेच या बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी बोलल्याचं सांगितलं. यावरती लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही मग कोर्टात जाऊ असं त्यांनी इशारा दिला. आता या प्रकरणी नेमकं संदीपान भुमरे काय सांगतात ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.